नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर आणि आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. ती बातमी आहे मित्रांनो, या शेतकऱ्यांना मिळणार लाडका शेतकरी योजनेचा लाभ. हे 3 कागदपत्रे पण आवश्यक आहेत. मित्रांनो, आता लाडक्या बहिणीबरोबरच लाडका शेतकरी ही योजनासुद्धा आता राज्य सरकारने राबवली आहे आणि त्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता हा लाभ मिळणार आहे, पैसे मिळणार आहेत. किती पैसे मिळणार आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. कोणकोणते शेतकरी पात्र ठरणार आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. पण तुम्हाला योजनेचा फायदा घेण्यासाठी, लाभ घेण्यासाठी एकूण 3 कागदपत्रांची आवश्यकता लागणार आहे. ती 3 कागदपत्र कोणती असणार आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, पुन्हा एकदा विनंती करतो की व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण सर्वात आधी आपल्या या यूट्यूब चॅनलवरती रोज घेऊन येत असतो. तर चला, जास्त वेळ न घेता सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, राज्यात शेतकऱ्यांच्या दुःखदायक परिस्थितीवर प्रभावी उपाय म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतीच लाडका शेतकरी योजनेची घोषणा केली. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना व्यापक मदत मिळणार असून त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल होण्याची अपेक्षा आहे. देशातील अन्नधान्याचे मुख्य स्रोत असणाऱ्या शेतकऱ्यांच्या समस्यांकडे अनेक वर्षापासून दुर्लक्ष होत आहे. कर्जबाजारीपणा, कृषी उत्पादन खर्चातील वाढ, बाजारपेठांचा अभाव, नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे नुकसान अशा अनेक समस्यांना शेतकरी सामोरे जात आहेत. त्यामुळे शेतकरी वर्गात चिंतेचे वातावरण असून शेतीचा व्यवसाय कमी लोकप्रिय होत चालला आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडका शेतकरी अशी नवीन योजना सुरू केली आहे. शेतकऱ्यांचे दुःख दूर करण्यासाठी शासनाने अनेक उपाययोजना आखल्या आहेत, परंतु लाडका शेतकरी ही योजना अधिक व्यापक आणि शेतकऱ्यांना थेट लाभ देणारी आहे. या योजनेच्या घोषणेसोबतच मुख्यमंत्र्यांनी सोयाबीन व कापसाला प्रति हेक्टर 5,000 रुपयांची मदत देण्याची घोषणाही केली. या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थिती सुधारणा होण्यास मदत होणार आहे. लाडका शेतकरी योजनेची माहिती. मित्रांनो, लाडका शेतकरी योजनेची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बीड जिल्ह्यातील एका कार्यक्रमात केली. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना त्यांच्या मालकीच्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात उत्पादन मिळवण्यासाठी परिस्थितीनुसार मदत दिली जाणार आहे. या योजनेत शेतकऱ्यांना विमा संरक्षण, कर्जमाफी, कृषी विस्तार सेवा, यंत्रसामग्री वाटप अशा विविध सवलती दिल्या जाणार आहेत. त्याचबरोबर सोयाबीन व कापूस पिकांसाठी प्रति हेक्टर 5,000 रुपयांची आर्थिक मदत देण्याची घोषणाही मुख्यमंत्र्यांनी केली. लाडकी बहीण योजनेचे संबंध. मित्रांनो, मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण या महिलोद्धारक योजनेचाही उल्लेख केला. लाडका शेतकरी ही योजना लाडकी बहीण योजनेच्या पुढील पायरीच म्हणता येईल. महिलांसह आता शेतकऱ्यांच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला सरकारच्या योजनांचा लाभ मिळणार आहे. महिला सशक्तीकरण व शेतीविषयक योजना यांच्या संयोजनाची ही एक नवी पहाट उजाडली आहे. महिलांमध्ये आर्थिक स्वावलंबन वाढवण्यासाठी लाडकी बहीण योजना राबवली जात असल्याच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या कुटुंबातील महिलांचाही विकास या योजनेतून होणार आहे. अन्न उत्पादनात वाढ होण्यास मदत. मित्रांनो, राज्यातील अन्नधान्य उत्पादनात वाढवण्यासाठी लाडका शेतकरी योजना महत्त्वाची ठरण्याची शक्यता आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिली जाणारी मदत त्यांच्या शेतीस्तरावर अनेक सकारात्मक बदल आणण्यास मदत करेल. शेती खर्चात घट होऊन त्यांच्या उत्पन्नातही वाढ होण्यास मदत होणार आहे. याही बरोबर शेतीविषयक नवीन तंत्रज्ञान, यंत्रसामग्री वाटप व अन्य सवलतींमुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीत नवीन प्रयोग करण्यासही वाव मिळेल. आजच्या संकटग्रस्त शेतकऱ्यांना हा एक महत्त्वाचा दिलासा म्हणता येईल.
मुख्यमंत्री शिंदे यांच्या या घोषणेमुळे राज्यात शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. कधीकाळी राजकीय नेतृत्वासाठी शेतकरी वोट बँक म्हणून गणला जात असला तरी प्रत्यक्षात शेतकऱ्यांची काहीही सुधारणा होत नव्हती. परंतु लाडका शेतकरी या योजनेमुळे शेतकरी वर्ग एकजूट होण्यास मदत होणार आहे. युवा या शेतकऱ्यांना देखील या योजनेमुळे शेतीतील नवीन संधी उपलब्ध होतील. शेतीचा व्यवसाय लोकप्रिय करण्यासाठी ही योजना महत्त्वपूर्ण ठरेल. त्यामुळे शेतीविषयक नवीन कृती आणि प्रयोग करण्यासाठी युवकांना प्रोत्साहन मिळेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लाडका शेतकरी योजनेने राज्यातील शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यात महत्त्वाची भूमिका बजावण्यास सुरुवात केली आहे. शेती क्षेत्रातील दुर्बल घटकांना न्याय देणारी ही महत्त्वाची योजना असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून येण्याची अपेक्षा आहे. या योजनेमागील मूलभूत उद्देश राज्यातील शेतकऱ्यांच्या गरजा पूर्ण करणे हा असल्याने ती स्वागतार्ह ठरली आहे. आता फक्त ती प्रभावी अंमलबजावणी स्तरावर उतरू शकते का याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. तर मित्रांनो, आता नक्कीच एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या शेतकरी बांधवांसाठी आहे, कारण की राज्यातील महिलांसाठी जी लाडकी बहीण योजना सुरू केली होती त्याचा तर फायदा आता महिलांना होत आहे, त्यांचे पैसे पण महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आता त्याच्याशी संबंधित लाडका शेतकरी ही योजनासुद्धा आता जाहीर झालेली आहे. परंतु याचा फायदा शेतकऱ्यांना खरंच होणार आहे का, किती पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे हे सुद्धा पाहणं गरजेचं असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही आता काही दिवसांची वाट बघा, नक्कीच तुमच्या खात्यामध्ये योजनेचे पैसे जमा होण्याची शक्यता आहे असे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती जाणून एक आर्थिक दिलासा मिळेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.